नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भात एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहेत पीक विमा जमा झालेले. तर मित्रो हो, कोणत्या पिकाचे पीक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, कोणत्या पिकाचा अजून पीक विमा जमा होणार आहे, मित्रो या संदर्भात थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती या संदर्भातील सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो पाहूयात कोणत्या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, खरीप हंगाम 2023 पासून राज्य शासनामार्फत सर्वसमावेशक पीक विमा योजना राज्यामध्ये राबवण्यास सुरुवात झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना फक्त 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवायचा होता. त्यामुळे राज्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून पीक विमा योजनेमध्ये सहभाग नोंदवलेला होता. मित्रो, बऱ्याचशा भागामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. त्यामुळे पीक विमा कंपन्यांकडे 25% अग्रिम पीक विमा देण्याची मागणी केलेली होती. पीक विमा कंपन्यांनी ती फेटाळलेली देखील होती. पण पीक विमा कंपन्यांकडून जे अपील करण्यात आलेलं होतं ते देखील शासनाकडून फेटाळण्यात आलेलं होतं. त्यामुळे पीक विमा कंपन्यांना 25% अग्रिम पीक विमा शेतकऱ्यांना द्यावा लागला आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 25% अग्रिम पीक विमा जमा देखील झालेला आहे. मित्रो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 25% अग्रिम पीक विमा जमा झालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 25% पीक विमा देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर उर्वरित जो काही 75% पीक विमा राहिलेला होता हा 75% पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कारण मित्रो, पीक विमा कंपन्यांना केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे तो देखील वितरित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर राज्य शासनाचा जो काही उर्वरित हिस्सा आहे तो देखील वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना उर्वरित जो काही 75% पीक विमा आहे हा देखील वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना 25% पीक विमा मिळालेला नाहीये अशा शेतकऱ्यांना देखील हा 25% पीक विमा वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रो, आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आचारसंहिता देखील लवकरच लागू केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जास्तीत जास्त पीक विमा लवकरात लवकर जमा केला जावा अशा प्रकारचा प्रयत्न शासनाकडून केला जात आहे. कारण मित्रो, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जर पीक विमा वितरित झाला तर सरकारला पीक विम्याचा मुद्दा देखील प्रचारासाठी घेता येईल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांची मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न देखील शासनाचा असणार आहे. मित्रो, हिंगोली जिल्हा, भंडारा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे 25% पीक विमा असेल किंवा 75% पीक विमा असेल हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रो, कोणत्या पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या जमा होण्यास सुरुवात झालेला आहे? तर मूग, उडीद, सोयाबीन आणि मका या पिकांचा जो काही पीक विमा आहे 25% असेल किंवा 75% असेल, हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, कापूस, तूर आणि भात या पिकांचा देखील पीक विमा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाईल मित्र हो, पण या संदर्भात अजून तरी अपडेट देण्यात आलेली नाही आहे. पण सध्या मित्र हो, मूग, उडीद, सोयाबीन आणि मका या पिकांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. मित्र हो, आपल्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे का? आपल्याला पीक विमा मिळालेला आहे का? मिळाला असेल तर आपला जिल्हा कोणता आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, पीक विमा संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मित्रो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.